मित्रांनो, माझ्या पाठीमागे जी काही दाट झाडी दिसते, ही दाट झाडी आमचं जे काही गाव आहे या गावामधला जो काही वाघोबा देव आहे या वाघोबा देवाची वनराई आपल्याला पाहायला मिळते. ही जी काही वनराई आहे ही वनराई आजही आमच्या आदिवासी बांधवांनी संरक्षित आणि सुरक्षितपणे जपून ठेवलेली आपल्याला दिसून येते. खरं म्हणजे जे काही आमचे पूर्वज होते, जे आदिवासी बांधव होते, त्या आदिवासी बांधवांचा दूरदृष्टीपणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ज्या ठिकाणी देवाचं देवस्थान आहे त्या देवस्थानच्या जी काही झाडं आहेत, त्या परिसरातली देवराईतली जी काही झाडं आहेत ती झाडं आमच्या गावातला कोणताही आदिवासी ती तोडताना दिसून येत नाहीत. त्याच्यामुळे जो काही एक विशिष्ट असं झाडं विशिष्ट ठिकाणी अशी झाडं असली पाहिजेत आणि त्याच्यामुळं मनुष्य जातीला किंवा प्र जीवसृष्टीला जगण्यासाठी त्यांच्या वाढीसाठी जो काही गर गरज असते ती गरज या ठिकाणची जी काही वनराई आहे या अशा प्रकारच्या वनराया आपल्याला पूर्ण करताना दिसून येतात. मित्रांनो, आमच्या गावातली जी काही वनराई आहे या वनराईमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला पाहायला मिळतात. त्या वेगवेगळ्या झाडांपैकी एक महत्त्वाचं आणि वैशिष्ट्यपूर्ण झाड म्हणजे आपण पाहू शकताय, मा माझ्यासमोर ही जी काही वेली दिसतीये ही वेली स्वतःलाच पीळ देत देत उंच झाडावर वाढत गेलेली आहे. ही जी काही वेली आहे या वेलीचा साधारणतः ही जी या ठिकाणी आपल्याला दिसते या ठिकाणी येऊन त्या वेलीचा उगम झालेला आहे, या ठिकाणी ती वाढलेली आहे आणि ती वाढलेली वेली स्वतःच्याच वेलींना वे, वेढा देत देत ही वेली उंच गेलेली आहे. ही जी काही वेली आहे या वेलीला आमच्या आदिवासी बोलीभाषेमध्ये पिळोखाची वेली म्हटलं जातं. स्वतःलाच पीळ देत देत ती वरती जात असल्यामुळं या झाडाचं नाव हे पिळोखा पडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर ह्या जी काही आमचं या आदिवासी भागातले जे काही आमची वनराई आहे या वनराईमध्ये अशा पिळोखाच्या असंख्य वनस्पती आपल्याला असंख्य वेली आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकताय हीच ती पिळोखाची वेली आहे ज्या वेलीवर अगदी लहान होतो मी एक ती पहिली दुसरी पासून ज्यावेळेस होतो तेव्हापासून याच वेलीवर आम्ही झोका खेळायचो, सूरपारंबी खेळायचो आणि तीच वेली आजही आपल्याला या ठिकाणी आमची जी काही वनराई आहे या वनराईमध्ये आजही अगदी सुरक्षितपणे आणि आहे त्या स्थितीमध्ये आणि अगदी जशी होती त्याच्याही पेक्षा मजबूत स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः ह्या ज्या काही वेली आहेत आपण जर पाहिली तर साधारणतः हा एक शंभर फुटापेक्षाही जास्त उंच आंबा आहे, साधारण दोनशे फुटाच्या आसपास असेल. या दोनशे फुटाच्या आंब्यावर ही वेली वरती गेलेली आहे. ही जी काही पिळोख्याचा वाक आहे हा पिळोख्याचा वाक वरती गेलेला आहे. आणि या याचं जर उगम पाहिलं आपण, याचं जर याचे याची जर ओरिजिन पाहिलं तर ते त्या ठिकाणी पहा, तिथून हा वाढत वाढत इथपर्यंत येऊन हा या झाडावर गेलेला आहे. अशा पद्धतीने जे काही पिळोख्याचे वाक आहेत, पिळोख्याची वेली आहे, ही वेली या ठिकाणी हो ही काही आमची वनराई आहे या वनराईमध्ये एक वेगळं आकर्षण आपल्याला म्हणून पाहायला मिळतं.
मी वामन सोमा साबळे आहे. या ठिकाणी व म्हणजे आत्तापर्यंत ही वनराई जी आहे आमच्या पूर्वजांनी राखून ठेवलेली आहे आणि आम्ही माझ्या आयुष्य माझा झालं काय रे ऐंशी वर्षे वय झालेली आहे तरी आम्ही राखून ठेवलेली आहे. आणि इथून पुढच्या लोकांना आम्ही ह्याच सांगणे का आपलं हे बन राखून ठेवला पाहिजे. याच्यासाठी आम्ही फार दक्षता घेऊन हे जंगल आम्ही राखून ठेवलेले. याच्यामध्ये आंबा, जांभळ, उंबर, आऊळ अशी माड अशी काही झाडं आहेत ही अजूनपर्यंत आम्ही राखून ठेवलेली आहेत. काही पिळोकशी झाडं आहेत, तो येली असते परंतु तो कामाचा आहे, त्यालाही राखून ठेवला आहे. त्याची जोपासना आतापर्यंत केलेली आहे आणि इथून पुढच्या लोकांना सुद्धा आम्ही आमच्या पूर्वजांना सुद्धा सांगत राहतोय का ही जंगल आपला राखून ठेवला पाहिजे, याला आम्ही बन म्हणतोय.